जय गजानन सगळ्यांना. तर चला, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर आणि मी तुमच्याबरोबर सगळ्या रांगोळ्या मागच्या व्हिडिओमध्ये छान अशा शेअर केलेल्या आहेत आणि ह्या रांगोळ्या का टाकल्या हे सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं आहे का की श्रीकृष्णाचं वहन येतं, म्हणजे श्रीकृष्णाच्या लग्नाची वरात येते आणि त्या वरातीच्या स्वागतासाठी या सगळ्या रांगोळ्या टाकलेल्या आहेत. आणि ती जी वरात आहे ना, तर ती आज मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि त्या वरातीमध्ये फक्त सोंगच नाही तर बरेच जे माणसं आहेत तर त्या साड्या नेसूनही खूप सुंदर असे नाचलेले आहेत की वाटतच नाही की ते माणसं आहेत म्हणून साड्या नेसून आलेले. तर असे जबरदस्त अशी ही वरात आहे आणि हा पूर्ण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, नक्की बघा. आणि श्रीकृष्णाचे वरातीत सगळे वहन असतात, चंद्र, सूर्य, गरुड वगैरे, तर हे सगळे वहन आहेत त्याच्या एकत्रच त्या वहनामध्ये. तर खूप सुंदर अशी ही वरात आहे आणि ही श्रीकृष्णाची जी रांगोळी आहे ना, तर हिलाच बक्षीस मिळालेलं आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की नाही, मला लक्षात नाही, पण म्हटलं चला आता परत तुम्हाला सांगूया. तर ह्या रांगोळीला बक्षीस मिळालेलं आहे, एक नंबर आली ही रांगोळी. तर खूप सुंदर अशी रांगोळी काढली होती. ही माझीच मैत्रीण आहे, तर खूप सुपर अशी रांगोळी काढते ती सुद्धा, तर तिचाच नंबर आला. तर हे बघा किती सुंदर अशी आहे आणि त्या श्रीकृष्णाच्या वरातीच्या स्वागतासाठी ह्या रांगोळ्या सगळ्या खूप सुपर अशा काढल्या आहेत. हा पूर्ण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहेच आणि आता ती वरात तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला तर शेवटपर्यंत बघा, कारण खूप सुंदर असे नाचलेले आहेत शेवटीसुद्धा बरेच.
बारीक बारीक काय बारीक काय.
नाही तर इथे थांबतात ते थोडा वेळ, दर्शन घ्यावा का? आज खूपच फास्ट नाही लागन. जय श्रीराम. तार तार जवळून दर्शन घेणार थोडंसं काय द्या.
मंगळवारी भक्तादारी देव देव तू धाग केलं, मंगळवारी भक्तादारी देव देव तू धाग केलं, भक्त भोळा घालून माळा सुखाचा देव झाला. मग कसं राधिका मग ला ला ली ला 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 ला. मंगळवारी शुक्रवारी देवदेव तू जाग केला, मंगळवारी शुक्रवारी देवदेव तू जाग केला, भक्त भोळा घालून माळा सुखाचा भोग झाला.
तर श्रीकृष्णाचं वहन म्हणजे श्रीकृष्णाची वरात तर तुम्ही आता बघितलीच, खूप सुपर अशी वरात असते. अगदी डोळ्यांचं पारणं फिरणारा असा हा हे दृश्य असतं. आणि हे बघा किती छान असा नाचताय हे दोघं पण, साडी नेसून वाटत नाही की हे जेंट्स असतील म्हणून. अगदी मेकअपही त्यांचा खूप सुपर, Dance तर अगदी लेडीजसारखाच आहे, म्हणजे बाई जसा Dance करते ना तसंच करताय. खूप सुंदर असा हा नाच करत असतात. तर खूप वेळ यांचा हा Dance चालला होता आणि Dance चालू असतानाच लाईट गेली. बराच व्हिडिओ करता नाही आला मला लाईट गेल्यामुळे. तर खूप गर्दी झालेली आहे आजूबाजूला, हे बघण्यासाठी आजूबाजूला भरपूर अशी गर्दी आहे. आणि सगळ्यांना हा व्हिडिओ खूप आवडला, म्हणजे यांचा Dance वगैरे खूपच आवडला, खूपच मजा आली. ती बराच वेळ चालला होता हा Dance. तर तुम्हाला सुद्धा आवडलाच असेल आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींसोबत नातेवाईकांसोबत शेअर करा आणि हो, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. जय गजानन, जय श्रीराम, जय श्रीकृष्ण, राधे राधे.